Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
M I D C police स्टेशनचे अधिकारी आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी अधिकारी यांनी एक अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. त्या अनुषंगाने ही प्रेस ब्रीफिंग आहे. आपल्याकडे M I D C police स्टेशनला नियुक्त असणारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मानेसाहेब यांना एक माहिती मिळाली की बाहेरून एक अवैध शस्त्र विकण्यासाठी, अग्निशस्त्र विकण्यासाठी, म्हणजे ज्याला आपण गावठी पिस्टल म्हणतो, ते विकण्यासाठी व्यक्ती आपल्या पोलीस स्टेशन हद्दीत येणार आहे. ते कळाल्यानंतर त्यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे आपले ए पी आय चौधरी साहेब यांच्या मदतीने सापळा लावला. आपले त्या ठिकाणी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे इतर अंमलदार देखील होते आणि हा जो व्यक्ती आहे प्रवीण राजा शिंदे, राहणार वडूज, जिल्हा सातारा, हा व्यक्ती अवैध शस्त्र विक्रीकरिता आला आणि तो सापळ्यात आपल्या सापडला आणि त्याची अंगझडती घेतली असता पहिल्यांदा आपल्याला एक गावठी पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसं सापडली. मग त्याच्याकडे पोलीस कस्टडीमध्ये चौकशी केली असता जशी माहिती मिळत गेली त्या पद्धतीने ए पी ए चौधरी आणि त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सर्व अंमलदार यांनी मिळून हा पुढचा तपास केला आणि याच्यामध्ये आणखीन तीन आरोपी निष्पन्न झाले आणि ह्या तीन आरोपींना आपण अटक केलेलं आहे. सर्व सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे राहणारे, तांबवे आहे किंवा वडूज आहे, दहिवडी आहे, या ठिकाणचे राहणारे हे तीन आरोपी आहेत. यांना देखील अटक केलेली आहे आपण. आणि या चौघांकडून आपण पाच गावठी पिस्टल आणि दहा जिवंत काडतुसं असं जवळपास तीन लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आणि या अनुषंगाने आपण फायर आर्म्स ॲक्टच्या अनुषंगाने गुन्हा देखील M I D C police स्टेशनला दाखल केलेला आहे. तरी खूप चांगली कामगिरी यामध्ये पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी श्री राजन माने साहेब, त्यांचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे श्री चौधरी साहेब यांनी केलेली आहे. आणि ऑब्वियसली याच्यामध्ये आमचे जे सहाय्यक पोलीस आयुक्त एक विभाग एकचे डॉक्टर संतोष गायकवाड यांचं मार्गदर्शन महत्त्वाचं होतं. तर एक अत्यंत चांगली कामगिरी या ठिकाणी झालेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.